नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. तर नवीन दिवसाची नवीन सकाळ झालेली आहे आणि आज वरदचा पहिला दिवस आहे स्कूलचा, म्हणून आज वरदला लवकरच जाग आलेली आहे. तू एवढं लवकर का उठला? एवढ्या लवकर का उठला? काय विचार केला? काय थर्ड वर गेल्यावर उठायचं?
आपण थर्ड फ्लोअरला आहे ना.
हां.
मग तिथं मी ठरते गड्याला, मग तिथं थर्ड आले की मग उठतो.
अच्छा, आपण थर्ड फ्लोअरला राहतो म्हणून घड्याळात 3 वाजले का उठायचं?
उलटी.
हां?
उलटी चप्पल.
नाही, चप्पल कशाला घातली लगेच?
असं.
अजून टाईम आहे, झोप परत थोड्या वेळ.
नाही.
अजून सन पण नाही आला. इकडं झोप अंथरुणावर.
नाही आता थंड.
स्कूलला जायचं ना आज? हां, जायचं ना स्कूलला? आज वरद हा ड्रेस घालणार आहे. ड्रेस पण इथं मी तयार करून ठेवलेला आहे आणि टिफिन पण आता तयार झालेला आहे. तर टिफिनमध्ये मी सँडविच दिलेलं आहे. आता वाजलेले आहेत 9. माझं आवरलेलं आहे आणि वरदची पण तयारी झाली आहे. तर आज वरदच्या स्कूलचा पहिला दिवस आहे आणि वरदची बॅग पण भरून झाली आहे. तर आता 9 वाजले आणि वरदचे पप्पा पण येणार आहे, तर आम्ही दोघं त्याला सोडवायला जाणार आहे. <laughs> वरदच्या स्कूलची एक्साइटमेंट जास्त आम्हालाच आहे. <laughs> वरदचं इथं खेळायचं चाललंय, त्याला काय एक्साइटमेंट नाही ना. जायचं ना स्कूलला? तर इथं मी वरदची स्कूल बॅग भरली आहे, नवी नाही भरली, तर ही जुनी होती त्याची बॅग, तीच भरून दिली आहे, कारण की अजून आज पहिलाच दिवस आहे आणि त्याला युनिफॉर्म पण नाही घातला, कारण की त्याला पॅन्ट येत नाही, ती एक चेंज करायची म्हणून. तर त्याच्या बॅगमध्ये मी टिफिन भरला आहे, तर टिफिन दिला आहे, टिफिनला सँडविच दिला आहे. त्याच्यानंतर एक रफ नोटबुक मागितली होती, तर एक नोटबुक दिली, एक ड्रेस दिला आहे, टीचरने सोबत द्यायला सांगितला होता. इथं वॉटर बॅग पण दिली, वॉटर बॅग. त्यानंतर इथं टिफिन, नोटबुक आणि इथं दिलेलं आहे नॅपकिन आणि कंपोस्ट. तर अशी झालेली त्याची.
काजळ मी लावलं होतं का?
मध्ये बसणार ना?
इकडे ना बाळा.
बसणार ना स्कूलमध्ये?
इकडे पटकन चल.
आम्ही चाललोय वरदला सोडवायला स्कूलमध्ये. वरद इकडे बघ, बाय.
अरे घे पण.
Good morning.
म्हणतोय, <laughs> बोलतोय गुड मॉर्निंग. थांब मग हा, चल येऊ का मग? मला टाईम होतोय, 9:30 वाजले.
आत्ताच मी वरदला सोडून आले, तर आता 10 वाजले, मी घरी आले. आणि काही म्हणजे नाही का काही समजायच्या आतमध्येच त्यांनी एवढी मुलं पटपट आतमध्ये नेले ना की काही तर मुलं रडायला लागली होती. आणि <laughs> मला तर वरदला असं सोडताना ना माझ्या डोळ्यात एवढं पाणी येत होतं, मला एवढे रडायला येत होती. पण नाही का त्या टीचरने त्याला धरलं आणि डायरेक्ट घेऊन गेले. आणि आतमध्ये मुलं रडत होती, वरद रडतोय की नाही माहीत नाही, कारण त्यांनी पाहूनच नाही दिलं एकदा आतमध्ये नेल्याच्यानंतर. तर मला तर असं झालं कधी 12 वाजतील, कधी त्यांचा फोन येईल आणि मी वरदला आणायला जाईल. कारण जेवढी एक्सायटेड होते ना मी तेवढीच मी नर्वस आहे, कारण की तो पहिल्यांदा असा अनोळखी माणसांमध्ये राहणार आहे, म्हणजे टीचर त्याच्यासाठी नवीन असणार आहे, तशीच मुलं पण त्याच्यासाठी सगळी नवीन असणार आहेत, कुणासोबत त्याची ओळख नसणार आहे. आत्तापर्यंत मी सोडायची त्याला आजीबाबाजवळ, त्याच्या पप्पाजवळ, पण आता तो असा अनोळखी, त्याच्यासाठी सगळं काही ते नवीन आहे, सगळं काही अनोळखी आहे आणि त्याला त्यामध्ये रुळतं की नाही काय माहिती. तो पायच निघत नव्हता. मी कसं तरी घरी आली आहे, कारण घरात थोडंसं काम पण बाकी आहे आणि इथं 2 तास तिथं बसावं लागेल. त्याच्यामुळे टीचर म्हणले तर तुम्ही घरी जा, मुलांनी पाहिलं तर ते मग रडतील. आणि वरदला म्हणजे नाही का आता तिथं कुणाजवळ हट्ट पण करता येणार नाही, त्याला भूक लागते, त्याला सारखं घरी काय असल्यावर काही ना काही खायला लागतं. तर तिथं जेव्हा लंच ब्रेक होईल तेव्हाच त्याला खायला मिळेल. तरी पण मी थोडा जास्तच टिफिन दिला आहे. काय माहिती आता किती वाजता त्यांचा लंच होतो आहे काय, आता आज सगळी माहिती कळेल की उद्यापासून नाही का त्यांचा लंच टाईम काय आहे, त्यांच्या क्लास टीचर कोण आहे वगैरे. कारण आज त्यांनी कुणालाच थांबवून दिलं नाही, लगेच सगळ्यांना बाहेर काढलं. तर खूप अवघड असते जेव्हा आपण मुलांना फर्स्ट टाईम सोडतो, कारण झाल्यापासून वरद झाल्यापासून माझ्यासोबत होता आणि 24 तास म्हणजे नाही का माझ्यासोबतच आहे. आणि घरात पण सारखी त्याची इकडून तिकडून लुडबुड असते, सारखी मम्मी मम्मी आवाज असतो त्याचा. आणि आता 3 तास का होईना पण तो माझ्या नजरेचा आडा असणार, 3 तास का होईना पण तो घरात दिसणार नाही. आणि घर किती शांत आहे, घरात कुठंच काही आवाज नाही, काय नाही काय नाही, घर पण एकदम शांत शांत आहे. नाहीतर आत्तापर्यंत वरद तिथं खेळत असतात, तिथली सगळी खेळणे सगळा पसारा इथं असतात. असं झालं कधी 12 वाजतील आणि कधी मी वरदला घेऊन येईन. राहिलाय की नाही काय माहिती, ते म्हणतात ते राहिलाय, नाही रडत आहे मुलं, छान राहतात ते. पण त्यांनी दरवाजा लावून घेतला, त्यामुळं आतमध्ये काय झालं काय नाही काहीच माहिती नाही. तर त्याचे पप्पा गेले तर ऑफिसला, आम्हाला तिथं सोडून. आता मी त्याला 12 वाजता आणायला जाणार आहे. पाहू मग आता वरदचा पहिला दिवस कसा गेला आहे, तर त्याला आवडली की नाही स्कूल. त्याला आणायला गेल्यावरती मी परत व्हिडिओ काढेल आणि त्याला दिवस कसा गेला आपण ते त्यालाच विचारू. <laughs> चला तर मग आता मी सकाळी नाश्ता पण केला नाही, माझी एवढी गडबड, मी सकाळी आवरण्यातच त्यांचा टिफिन करून दे, वरदचा टिफिन करून दे, ह्या याच्यात मी चहा पण नाही पिले अजून, अजून नाश्ता वगैरे काहीच नाही झाला, 10 वाजले. तर आता मी माझा नाश्ता वगैरे करते, राहिलेलं काम तर नाश्ता वगैरे करते मी आता. आणि मग 12 वाजता परत वरदला आणायला जायचे, तर मग वरदला आणायला जायचे त्यावेळी भेटू. <laughs> चला तर मग, कारण मी वरदला नर्सरीला टाकलं नव्हतं, डायरेक्ट आता LKGमध्ये टाकले त्यामुळं. आणि खरंच आईचं मन हळवं असतं, त्याच्यामुळं पटकन नाही का इमोशन्स पटकन बाहेर येतात. तसं वरदचे पप्पा सोडवायला आले होते, पण काय नाही, ते बोलले ठीक आहे जा वरद आतमध्ये, आणि ते पण ऑफिसला गेले. पण कसं आहे ना, आईचं मन थोडंसं <laughs> हळवं असतं त्याच्यामुळं. पण खरंच हा क्षण खूप अवघड आहे की 24 तास आपल्यासोबत असणारं मूल 3-4 तासांसाठी आपल्याजवळ नसणं किंवा म्हणजे नाही का स्कूलमध्ये असणं हे खरंच खूप अवघड आहे. पण ठीक आहे, तो 2-3 दिवसामध्ये रमून जाईल, त्याच्यासाठी पण ते चांगलं आहे. कारण आता किती दिवस त्याला घरी ठेवणार ना, शेवटी त्याला शाळेत तर घालावंच लागणार ना, त्याची शाळा तर चालूच होणार ना. आज तर घड्याळाचे काटेसुद्धा पळत नाही आणि वेळसुद्धा जात नाही. आता 11:30 वाजले तर अजून अर्धा तास आहे आणि घरात एवढी शांतता आहे ना, वरद नाही तर खूप म्हणजे खूप शांतता आहे. आणि मला एवढं बोर झाले ना ती शांतता पाहून, नको वाटते एवढी शांतता. वरद असल्यावरती सारखं मम्मी मम्मी करत राहतो आणि आता तो नाही आहे ना तर घरात एकदम शांतता आहे. सगळी खेळण्यांचा पसारा नाही, काय नाही काय नाही काय नाही, सगळीकडं शांतता आहे.
तर टीचर फोन करणार आहे, पण टीचरचा फोन यायच्या आधीच मी जाणार आहे स्कूलमध्ये त्याला घ्यायला. तर मला वाटलं होतं की वरद रडल, पण वरद रडलाच नाही. वरद गेला स्कूलमध्ये व सोडून राहिलेलाच नाही आहे. आणि आजीबाबाकडे राहिला होता ना, ते कसं आलं की आजीबाबाजवळ पाहिजे तेव्हा हट्ट करू शकतो, काही पण बोलू शकतो. आता टीचर जसं म्हणतील तसंच त्याला ऐकावं लागेल. तो टीचरजवळ हट्ट तर करू शकत नाही ना, मला हे पाहिजे ते पाहिजे. तर टीचर म्हणतील तसंच त्याला वागावं लागेल. तर आता सुटेलच 12 वाजता आणि आज तो कसा बसला आहे काय त्याला आल्यावरच विचारू. तर मला असं झालं की कधी 12 वाजतील आणि आज तर घड्याळाचे गाठेच पळत नाही आहे. <laughs> रोज टाईम असं जातो आणि आज मला असं वाटतं पटपट वाजावा 12, तर आज वाजत नाही आहे. चला तर मग आता मी जरा वेळ काहीतरी करते, म्हणजे माझा टाईम पण जाईल आणि मग 12 वाजता स्कूलला जाते. चला तर आता 11:45 झालेत, घड्याळात 12 वाजलेत, पण आमचं घड्याळ थोडंसं पुढं आहे. तर आता 11:45 झालेत, मला जायला 15 मिनटं लागतात त्याच्या शाळेमध्ये. तर आता वरदला पण स्कूलमधून घेऊया. फायनली आता वरदला मी घेऊन येणार आहे. चला तर मग आता आपण जाऊया स्कूलमध्ये. वरदचं स्कूल आज 12च्या आतमध्येच सोडलं असं वाटतंय, कारण स्कूलच्या पुढं पॅरेंट्सची खूप गर्दी झालेली आहे. मला चालत यायला 15 मिनटं लागतातच, पण आज लवकर सोडले वाटतं. हो गो, काय काय रुमाल हरवला? तू रडतोयस का? रडू नको. काय झालं? सॉरी, मी चालत आले ना म्हणून टाइम झाला. तू आधी चालता का बाहेर? कोणत्या त्या? हा का? कोणत्या रबर बांधल्यात त्या? अच्छा, ग्रीन ड्रेस घातलेले आहेत का? बरं, मी बोलते हा टीचरसोबत. तर आता वरदला मी स्कूलमधून घेतलं आहे, काही डॉक्युमेंट जमा करायचे होते ते पण केले आणि आता चालले घरी. ऊन खूप झाले त्याच्यामुळं वरद काही चालत नाही आहे, त्याला उचलूनच घेतलं आहे आणि त्याची बॅग वगैरे पण मीच घेतलं आहे सगळं. तर वरद खूप रडला. त्याच्या टीचर सांगत होत्या की तो खूप रडत होता आतमध्ये, फोन घेऊन पण सारखं म्हणत होता मम्माला फोन लाव. का बरं रडला तू? हां, का रडला तू सांग मला.
टीचरने चॉकलेट दिली ती ना तुला, तरी पण रडला? हां, असं रडायचं नसतं. हां, काय काय शिकवलं आज? गेम घेतल्या का? खेळायला सोडलं?
नाही.
मग काय केलं?
नुसतं कुणाला.
काय केलं?
गेम नाही सोडत.
मग बसायला लावलं?
नुसतं बसायला.
मग टिफिन दिला असेल ना खायला, लंच ब्रेक?
दिलं असं.
तू का नाही जेवला? तू टिफिन पण नाही खाल्ला का? नाही खाल्ला?
मी आता मला खाऊ द्यायचं.
नाही, तू स्कूलमध्ये आज रडला ना, आज नाही खाऊन घेणार. ज्या दिवशी रडणार नाही ना त्या दिवशी खाऊ घेणार.
नाही नाही, आता द्यायला.
मग तू स्कूलमध्ये का रडला? टीचर सांगत होत्या वरद रडला. तू रडला ना, मग नाही खाऊ घेणार. नाही रडला तरच घेणार.
नाही, चाललं द्यायला.
उद्या रडशील का स्कूलमध्ये?
नाही.
उद्या येशील ना स्कूलला? नक्की? प्रॉमिस? तरच खाऊ घेऊन दे ना.
तू इथं तिथं नाही बस.
चला आता लय खूप ऊन झालंय, आम्ही घरी जातो. घरी जाऊ मग बोलू आपण.
मम्मी, तिथं आत कुल्ल्याला तिथं खुर्ची बसायचं तू.
ओके, उद्यापासून मी ना स्कूलमध्येच बसून राहिला.
दोस्तो, आम्ही सँडविच खातोय. वरने टिफिन खायला मी वर स्कूलला घेतो.
वरद आता मला दाखवतोय की त्यांनी स्कूलमध्ये काय काय केलं.
मम्मी.
ओ बेटा, तर वरदने आज स्कूलमध्ये काय लिहिलं रे? हां, हे लिहिलं, ABCD लिहिली.
आणि हे टीचरने काढलं.
आणि हे टीचरने काढलं होतं का?
आणि हे मी केलं.
तू केलं?
मम्मी तर का नाही खाऊ देत मला?
उद्या दे ना. आणि तू का रडला स्कूलमध्ये?
मम्मीला खेळायला नाही नेत.
खेळायला नेत? मग आता एवढ्यांना कसं नेणार त्या खेळायला ना? किती होते, किती जण होते तुमच्या स्कूलमध्ये आज?
नाही. पाहिजे.
एवढे जण होते का? मध्ये छान छान राहायचं. हां, टिफिन पण नाही खाल्ला. टीचर म्हणले टिफिन पण नाही खाल्ला वरदनी.
टीचर म्हणत होते. टीचरने पेन्सिल मला एकच पेन्सिल दिली. हो, मला काय दिलं पप्पांनी? हो.
अजून काय झालं?
काय नाही.
आणि टीचर छान आहेत का? छान बोलल्या का?
नाही.
नाही? काय बोलल्या टीचर? छान छान बोलल्या?
ते दिलं ना.
हां का? टीचर काय बोलल्या सांग ना. तुला सर्व म्हटल्या ना का वरद म्हटल्या?
चला मग.
अच्छा, सर्व म्हटल्या का? अजून काय झालं स्कूलमध्ये? उद्या जायचं ना स्कूलमध्ये?
नाही.
का बरं?
दर.
उद्या स्कूलमध्ये का नाही जायचं तुला?
नाही, टीचर मला ओढायला बसायला.
अरे मग एवढ्या वेळ नाही, सगळी मुलं बसतात का नाही? तू पण बसायचं.
नाही.
जास्त वेळ नाही, थोडेच वेळ बसायला लावतात.
नाही.
हं?
नाही.
मग खाऊ पाहिजे ना तुला?
नाही.
हं?
नाही.
उद्या नाही जायचं मग स्कूलमध्ये?
नाही.
मग टीचरने तर सांगितलं उद्या सर्वमला पाठवून द्या म्हणून.
टीचरला नाही सांगत.
उद्या नवीन बॅग देईल हा?
नाही.
नवीन बॅग घेऊन जा.
नाही नाही नाही.
बरं आता झोपून घे तू, सकाळी लवकर उठला, घे झोपून, चल बॅग दे ठेवून बाजूला, घे झोपून. तर आता वाजले ते 3 आणि मी वरदला स्कूलमधून आणल्याच्या नंतर ना त्याला जेवायला घातलं, कारण त्याने टिफिन काहीच नव्हता खाल्ला. त्याला आधी जेवायला घातल्यानंतर त्याने तिथं गाड्या खेळला, खेळणे खेळला, नंतरून त्याला झोपवलं, इथं झोपवलं आहे त्याला. तर त्याला सकाळी तो 6:15लाच उठला होता, म्हणून त्याला आता झोपी लावलं लवकरच. आल्याच्यानंतर तो खेळला, त्याला <laughs> तो म्हटला तिथं खेळायलाच नव्हतं काही आणि नाही का, आणि किती वेळ बसून ठेवलं म्हणतो स्कूलमध्ये, किती वेळ बसून ठेवलं एकाच जागी, त्याच्यामुळं म्हणतो मला उद्या जायचंच नाही. आणि टीचरने मला सांगितलं, म्हटले तो खूप रडला आणि सारखा म्हणत होता माझ्या मम्मीला फोन लावा, माझ्या मम्मीला फोन लावा. <laughs> तर नाही का मी गेले तर मी गेल्यावर पण तुम्ही पाहिलं असेल, मी गेल्यावर पण तो रडत होता. मला वाटलं जाताना नाही रडला, मग नाही का नसल रडला, पण तो आतमध्ये क्लासरूममध्ये भरपूर रडला. त्यांनी चॉकलेट पण दिले, टीचरने चॉकलेट फोडून दिली तरी त्यांनी खाल्ली नाही, तो रडतच होता. नंतरून कसं तरी त्यांनी थोडं शांत केलं, त्याला सांगितलं की तुझी मम्मी बाहेरच आहे स्कूलच्या, इथेच बाहेर बसलेली चेअरवरती, नाही गेली. त्यांनी कसं तरी समजवलं. आणि आता वरद उद्या तर जायला नकोच म्हणतोय, पण त्याला आता कसं तरी तयार करावं लागेल. आणि आज पण त्याला आईस्क्रीम घेऊन दिली ती येताना, तर त्याला सांगितलं उद्या पण खाऊ घेऊन देईन. आता 2-3 दिवस तर त्याला सवय होतपर्यंत तो त्रासच देईल, पण मला ना खरंच करमत नाही आहे आज, कारण तो ना असं रडला आणि त्याला असं सवय नाही एका जागी बसायची. आणि तिथं टीचरने बसून ठेवलं असेल ना सगळ्या मुलांना क्लासमध्ये, मग त्याला असं वाटलं असेल की एकाच जागी बसवलं आहे आणि मी पण नाही, 2-3 तास मी पण नाही, त्यामुळं मग त्याला खूपच रडायला आली असेल. तर आता ना शांत झोपला आहे, त्याची आता झोप होऊन देते, मग नंतरून परत त्याला मस्त खेळायला नेते आज खाली. चला तर मग आता उद्या वरद स्कूलमध्ये त्रास देतोय की नाही, रडतोय की नाही, जातोय की नाही, ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. आणि मी हे व्हिडिओ काढून ठेवण्याचं कारण एकच की ह्या मेमरीज पुढं जाऊन वरदला पाहता यावं म्हणून, बाकी काही नाही व्हिडिओ काढण्याचं म्हणजे नाही का, पण पुढं जाऊन वरदला हे पाहता यावं की तो पहिला दिवस त्याचा स्कूलचा कसा होता, तो स्कूलमध्ये जाताना कसा रडला वगैरे ते. तर मला आज ना करमतच नाही, कारण वरद रडला, मला असं वाटलं की नसल रडला, पण तो रडला, टीचरने सांगितलं. तर आता उद्या मी टीचरला सांगून ठेवील, जर जास्तच रडला तर मला फोन करा, मी घ्यायला येईल.
थोडे दिवस सवय होतपर्यंत त्याला दीड दीड दोन दोन तासच बसवणार आहे, कारण आता 12पर्यंतच असते स्कूल, नंतर 1 वाजेपर्यंत होणार आहे. पण 8 दिवस तरी त्याला सवय होतपर्यंत थोडंसं त्रासच होईल. तर पाहू, टीचरला विचारून तर पाहते उद्या काय म्हणतात ते टीचर त्याच्या. तर टीचर पण छान आहे त्याच्या, टीचरसोबत पण बोलले मी, क्लास टीचर पण छान आहेत. पाहू आता उद्या काय होतं आहे. चला तर मग वरच झोपलाय आता, मी पण आराम करते. चला बाय.